Mumbai तील Mankhurd परिसरामध्ये Manraj Pratishthan आणि Mumbai काँग्रेस शिवाजीनगर 171 यांच्या संयुक्त विद्यमाने मनराज प्रतिष्ठानचे 362वे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये ताप, सर्दी, खोकला, ECG, blood pressure आदीची तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. आरोग्य शिबिरामध्ये एकूण 310 नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. त्याचप्रमाणे 218 वरिष्ठ नागरिकांची नेत्र तपासणी करून त्यांना मोफत चष्मेही देण्यात आले. यावेळी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी, Mankhurd शिवाजीनगर काँग्रेसचे नेते वसीम जावेद खान, डॉक्टर सौम्य अवस्थी, जालिंदर साळवे, विद्यासागर यादव, हरकेश पांडे, आयशा खान, युनुस कुरेशी, समीर पटेल, कुतुबुद्दीन लाखी, मुश्ताक काजी तसेच स्थानिक नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.